नमस्कार. आयुष्यात ना काही गोष्टी अशा असतात, म्हणजे वरवर बघायला खूप छान वाटतात, आकर्षक.
हो, अगदी डोळे दिपवतात म्हणे.
पण त्यांचा प्रभाव तो टिकत नाही फार काळ, तात्पुरता असतो.
अगदी खरंय. जसं सोन्याचा मुलामा असतो ना, वरून चकचकीत, पण आत.
आत वेगळंच काहीतरी.
बरोबर. आणि ह्याच कल्पनेवर आधारित एक मराठी म्हण आहे, खूप छान.
कोणती म्हण?
जी आपल्या आजच्या चर्चेचा विषय आहे, उसणं अवसान फार काळ टिकत नाही.
हां, उसणं अवसान फार काळ टिकत नाही. बरोबर. आणि आपल्याकडे जी माहिती आहे ती ह्या म्हणीचा अर्थ आणि आजचा जगात ती कशी लागू होते हे सांगते.
हो.
तर मग आपण जरा खोलवर जाऊन बघूया का याचा अर्थ काय आहे उसणं अवसान?
नक्कीच नक्कीच. उसणं अवसान म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर जे आपलं स्वतःचं नाहीये.
म्हणजे?
म्हणजे बघा, बळ असेल, ताकद असेल किंवा समाजातली पत प्रतिष्ठा असेल, पण ती आपली स्वतःची नाहीये, दुसऱ्या कुणाकडून तरी घेतलेली, उसणं आणलेली.
अच्छा, म्हणजे पैशाच्या जोरावर मिळवलेली इज्जत किंवा
किंवा एखाद्या मोठ्या माणसाची ओळख वापरणं स्वतःमध्ये दम नसताना.
हां.
आणि माहितीमध्ये असंही म्हटलंय की हे फक्त अशा भौतिक गोष्टींपुरतं नाहीये. कधी कधी आपण दुसऱ्यांचे विचार पण घेतो उसने.
अगदी बरोबर मुद्दा. दुसऱ्यांची मतं, त्यांचे विचार जणू काही आपलेच आहेत असं भासवतो. ते तर उसनच झालं की नाही?
खरे. आणि गंमत म्हणजे असं अवसान बाळगणारी व्यक्ती वरून खूप आत्मविश्वासू वाटू शकते हा.
अच्छा.
हो, पण तो आत्मविश्वास कसा असतो? पोकळ. कारण त्याचा पाया स्वतःच्या आत नसतो, तो असतो त्या बाहेरच्या आधारावर, तात्पुरत्या.
म्हणजे फुग्यासारखं, जरा टाचणी लागली की
की फुटलाच समजा. अगदी तसंच.
आणि हेच घडतं जेव्हा तो बाहेरचा आधार जातो, नाही का? म्हणजे कर्ज फेडायची वेळ आली किंवा ती ओळखीची व्यक्ती दूर गेली.
किंवा परिस्थिती बदलली की सगळं संपलं. माहितीमध्ये एक वाक्य आहे बघा, ज्या दिवशी उधारी संपते त्या दिवशी अवसानाचा बाजार उठतो.
अरे वाह, क्या वाक्य आहे! अवसानाचा बाजार उठतो. म्हणजे सगळा तो दिखावा, ती ॲट, सगळं गेलं.
एका क्षणात संपून जातं. आणि त्याचे परिणाम पण मोठे असतात. केवळ तो दिखावा जात नाही, तर त्या व्यक्तीची विश्वासार्हताच जाते.
तर?
लोकांच्या एकदा लक्षात आलं की हे सगळं खोटं होतं, बनाव होता, की मग परत विश्वास मिळवणं फार कठीण.
बापरे, म्हणजे मूळ जी काही किंमत होती ती पण गेली.
हो ना, तीही राहत नाही.
म्हणजे तात्पुरता फायदा बघून असं वागणं ते लांब पल्ल्यासाठी खूपच धोकादायक आहे.
अगदी.
पण मग लोक असं करतात का? काय कारणं असतील यामागे? माहितीमध्ये काही आहे का याबद्दल?
आहे ना. त्यात म्हटलंय की एकतर सामाजिक दबाव असतो, म्हणजे इतरांसारखं दिसायचंय, त्यांच्या बरोबरीने राहायचंय, अशी धडपड.
हा, बरोबर, तुलना.
हो, आणि कधीकधी स्वतःच्या क्षमतेवरच विश्वास नसतो. मग वाटतं की बाहेरून काहीतरी आधार घ्यावा.
आणि तिसरं कारण म्हणजे?
मोह.
झटपट यशाचा.
अगदी. कष्ट न करता काहीतरी मिळवायचं आकर्षण. ते स्वाभाविक आहे म्हणा, पण
पण ते टिकत नाही, हेच तर म्हण सांगते. खरी शक्ती, खरी प्रतिष्ठा ती आतून यायला हवी, स्वतःची.
बरोबर, स्वतःच्या हिमतीवर कमावलेली. माहितीमध्ये ह्यावर खूप भर दिलाय की स्वतःच्या पायावर उभं राहा. आपलं अवसान आपण स्वतः निर्माण करा, तेच टिकणार आहे.
आणि हे खरं अवसान कसं मिळतं? ते काय बाजारात मिळत नाही.
नाही नाही, ते अनुभवातून येतं. चुकांमधून शिकून, सतत प्रयत्न करून, हळूहळू तयार होतं ते.
पण ते पक्का असतं.
अगदी, ते कायम टिकतं. त्याचा कदाचित दिखावा नसेल फारसा, उसने अवसानासारखा, पण त्यात एक शांत, ठाम शक्ती असते जी कोणत्याही परिस्थितीत टिकते.
म्हणजे संदेश अगदी स्पष्ट आहे, वरवरच्या गोष्टींना भुलू नका, दिखाव्याला भुलू नका.
स्वतःवर विश्वास ठेवा.
आणि आपलं जे काही स्थान आहे ते स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवा. जे आपलं आहे तेच खरं आणि तेच टिकेल.
हो, स्वावलंबन आणि प्रामाणिकपणा याचं महत्त्वही म्हण सांगते. खरं तर आपण कमावलेल्या 100 रुपयांची किंमत
उसने घेतलेल्या हजारापेक्षा जास्त असते, हो ना?
हा, कारण ते आपले असतात.
अगदी बरोबर. तर आजच्या चर्चेतून आपण काय शिकलो? तर खरी शक्ती ही आतून येते. बाहेरून आणलेलं, उसने घेतलेलं अवसान हे तात्पुरतं असतं, ते टिकत नाही.
आणि टिकाऊ यश हवं असेल, समाधान हवं असेल, तर स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करणं, ह्याला पर्याय नाही.
बरोबर. आता जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
हां, नक्की.
आपण आपल्या आजूबाजूला, म्हणजे कामाच्या ठिकाणी म्हणा किंवा समाजात, हे उसने अवसान आणि खरे अवसान कसं ओळखू शकतो?
हा, चांगला प्रश्न आहे.
म्हणजे फक्त वरवरचं बोलणं किंवा दिसणं बघून ठरवणं योग्य आहे का, की त्या व्यक्तीचे कष्ट, तिची सचोटी, तिचा एकूण प्रवास हे बघणं जास्त महत्वाचं आहे?
यावर विचार करायला हवा नक्कीच, कारण फरक करणं महत्वाचं आहे.
हो, नक्कीच.